मी दाखवते हा डोसा. हे बघा, आपली उपवासाची चटणी आहे, त्यासोबत डीप करून खरंच सॉफ्ट आहे. नक्की करा हा उपवासाचा डोसा. नमस्कार, मी Aarti Sawant. आज मी तुमच्याकडे घेऊन आलेले आहे उपवासाचा डोसा आणि तेही इनो न घालता पीठ आंबवून केलेला आहे. उपवासाच्या डोसामध्ये काही सिक्रेट इंग्रेडियंट्स टाकलेले आहेत, तर नक्की व्हिडिओ संपूर्ण बघा, तर सगळ्या गोष्टी तुम्हाला कळतील. आणि हे उपवासाच्या डोसामध्ये आपण इनो घालतो, त्यामुळे आपल्याला पित्ताचा प्रॉब्लेम होऊ शकतो आणि उपवास आहे तर इनो सोडा कशाला हवा आहे, तर पीठ आंबवून आपले नैसर्गिकरित्या आपला उपवासाचा डोसा तयार होतो, अगदी आपल्या नॉर्मल डोस्यासारखाच. तर आणि एकदम स्पॉन्जी असा आपला हा डोसा तयार झालेला आहे. मी रात्री किंवा तुम्ही सकाळी वरई आणि साबुदाणा भिजत घातलात डोसासाठी म्हणजे आंबोळीसाठी तरी चालेल. मी रात्री भिजत घालत आहे, मला उद्या रात्री डोसे बनवायचे आहे, त्यासाठी मी तीन कप वरई घेणार आहे. दोन तीन टोटल तीन कप वरई घेतलेली आहे. एक कप साबुदाणा घेतलेला आहे. जसं आपण नॉर्मली आंबोळीसाठी तीन कप तांदूळ घेतो आणि एक कप उडीद डाळ घेतो, त्याचप्रमाणे तीन कप वरई आणि एक कप सा साबुदाणा म्हणजे तीनास एक. वरई आणि साबुदाणा दोन ते तीन वेळा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. वरई आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता गरजेनुसार पाणी घालायचं आहे. सहा ते सात तास आपल्याला भिजवत ठेवायचं आहे. आता आठ नऊ तास मी भिजत ठेवलेले वरई आणि साबुदाणा, वरईतलं पाणी काढून घेतलेलं आहे. वरई आणि साबुदाणासोबत आपल्याला ग्राइंड करायचं आहे. मी एक कप राजगिराच्या लाया घेतलेल्या आहेत. जर तुमच्याकडे अवेलेबल असतील राजगिराच्या लाया घातलात तरी चालेल. जसं आपण आंबोळी बनवताना पोहे घालतो भिजत, तसंच आपल्याला राजगिराच्या लाया भिजवत घालायच्या नाही आहेत. जेव्हा आपण वरई आणि साबुदाणा वाटून घेणार तेव्हाच आपल्याला राजगिराच्या लाया घालायच्या आहेत. आणि मी अर्धा कप ओला नारळाचा चव घेतलेला आहे आणि दोन ते तीन टेबलस्पून ताजं दहीचा वापर केलेला आहे. जर तुम्हाला दही घालायचं नसेल, ऑप्शनल आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला वरई घालायची आहे. जितकं पाणी निघेल तेवढं काढून घ्या. थोडंसं ओला नारळाचा चव घालत आहे. राजगिराच्या लाया थोड्या घालत आहे. अगदी नावाला पाणी घालत आहे. आता मी कुकरमध्ये बॅटर घालून घेते उपवासासाठी.
तुम्ही बघू शकतात एकदम बॅटर परफेक्ट बारीक केलेला आहे. आता मी कुकरमध्ये बॅटर घालून घेते. आता मी वरई आणि साबुदाणा मिक्सरमध्ये घातलेला आहे आणि त्याच्यामध्ये पाणी आहे, तर मी पाणी घालणार नाही आहे. आता उरलेली राजगिराच्या लाया घालत आहे, ओल्या नारळाचा चव आणि लास्टला आपल्याला दही घालायचं आहे. हे संपूर्ण घालत आहे. तर आपण बारीक वाटून घेऊया. आता आपण उरलेलं बॅटर सुद्धा कुकरच्या भांड्यामध्ये घालत आहे. एक तर तुम्ही डाऊलने फेटू शकतात किंवा हाताने फेटू शकतात. आता मी हे बॅटर फेटून घेते हाताने. अगदी एकाच डायरेक्शनने फेटायचं आहे. असं केल्यामुळे आपली इडली किंवा डोसे किंवा आप्पे छानपैकी पीठ आपलं चांगलं फर्मेंट होतं आणि आपले आप्पे डोसे हे छानपैकी फु-, अ, फुलतात. तर एकदम जोरात फेटून घ्या, आपला हात पण दुखेल. हे बघा, आपली पाच मिनिटं झालेली आहेत. अगदी हात आपला पेन होतो. मस्तपैकी झालेलं आहे हे पीठ. कुकरचं झाकण लावायचं आहे, पण त्यात तत्पूर्वी मी कुकरची, कुकरचा रब्बर आणि शिट्टी काढून घेतलेली आहे आणि कुकरचं नुसतं झाकण लावलेलं आहे. त्यामुळे ही स्टेप चुकवू नका. जर, अ, म्हणजे तुम्ही जेवण बनवत असाल त्याच्या साईडला हा कुकर ठेवला, त्यामुळे उष्-, गरम उष्णता या पिठाला मिळेल, पीठ चांगलं फर्मेंट होईल. आठ तास मी उपवासाचं पीठ आंबवत ठेवलेलं ओपन करत आहे. आपण बघूया, तुम्ही बघू शकता मस्तपैकी पीठ चांगलं आंबलं गेलेलं आहे, एकदम परफेक्ट प्रमाण आहे आणि जे बॅटरचं कन्सिस्टन्सी आहे एकदम परफेक्टली आहे. असं बॅटर पाहिजे. आणि आपल्या नॉर्मल आपलं डोस्याचं पीठ आंबवून वरपर्यंत येतं, पण उपवासाचं पीठ, अ, फुगत नाही, पण चांगलं आंबतं. चवीनुसार मीठ. आता आपण फेटून घेऊया. मीठ चांगलं आंबवलेल्या पिठाला चांगलं लागायला पाहिजे. तुम्हाला मी दाखवणार आहे डोसे, ते भिड्यावर करणार आहे. भिडा तांग-, चांगला तापलेला आहे. गॅसची फ्लेम कमी करत आहे. भिडा तापलेला असेल कसं करायचं, थोडंसं पाणी घालून बघायचं.
आपला भिडं चांगलं तापलेलं आहे. जास्तही तापवू नका, तर गॅस बंद करा आणि थोड्या वेळाने डोसे काढू शकता. तेल लावून घेते सगळीकडून आणि डोस्याचं बॅटर आहे ते घालत आहे. आता आपल्याला जरा पण पसरवायचं नाही आहे. आता वरची जागा, वरची डोस्याची जागा सुकलेली आहे. आता आपल्याला तेल लावायचं आहे. लक्षात ठेवा, तेल लावा. तुम्ही बघू शकतात व्हाईट व्हाईट दिसत आहे. सगळीकडे हलकंसं असं तेल लावून घ्या. आता साईडने पण तांबूस झालेला आहे. आता आपण पलटून घेऊया. तुम्ही बघू शकता मस्तपैकी असा ब्राउनिश असा झालेला आहे, एकदम परफेक्ट. खालची बाजू पण चांगली शेकू दे. दोन मिनिटाने तुम्हाला मी दाखवते. हे बघा, चांगला शेकला गेलेला आहे. मी जाईवर हा खरपूस असा आंबोळी किंवा डोसा काढून घेत आहे. त्यामुळे गरम वाफ रिलीज होईल. आता आपण डोसा सर्व करून घेऊया. तुम्ही बघू शकता छानपैकी असा आपला डोसा तयार झालेला आहे, एकदम मस्तपैकी. आणि सोबत चटणी सुद्धा केलेली आहे. चटणीचे भरपूर प्रकार सांगितलेले आहेत, तरी मी रेसिपी सांगते तुम्हाला. मी ह्याच्यामध्ये ओलं खोबरं घेतलेलं आहे पाव कप, मूठभर अशी कोथिंबीर, मिरची आणि शेंगदाण्याचा कूट आणि लिंबाचा रस आणि मीठ आणि पाणी घालून बारीक असं वाटलेलं आहे. तुम्हाला मी दाखवते हा डोसा. आपली उपवासाची चटणी आहे, त्यासोबत डीप करून खरंच सॉफ्ट आहे. नक्की करा हा उपवासाचा डोसा. आणि या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये हा डोसा तुम्हाला चकली दाखवलेली आहे, उपवासाची खीर दाखवली आहे आणि गेल्या वर्षी मी उपवासाचे नववी नऊ दिवसामध्ये नऊ पदार्थ केलेले आहेत. तुम्ही नक्की चेक करून बघा. ही उपवासाची चटणी आपल्याला वाटतच नाही उपवासाची चटणी आहे आणि दही वगैरे काहीच घातलेलं नाही आहे. छानच झालेलं आहे, नक्की ट्राय करा.